मित्रांनो, या डोंगरपाड्यापासून आपल्याला इकडे आतमध्ये जायचं आहे उजव्या हाताला. हा एक इथे एक छोटासा ब्रिज आहे, छोटा पूल. नंतर आपल्याला ह्या डोंगरपाड्यासाठी डोंगरपाड्याला जाऊन तिकडे तुंगी किल्ल्यावर जाऊ शकतो आपण. हा इकडे खांडसला तर समोर रस्ता, हा समोर खांडसला रस्ता. मित्रांनो, जय शिवराय. आपण आज तुंगी किल्ल्यावर चाललो आहोत आणि तुंगी किल्ल्यावर जाण्यासाठी बघा असा हा रस्ता आहे. रस्ता डांबरीकरण आहे, पण थोडासा आता हा वळणाचा रस्ता आहे, घाटाचा रस्ता आहे. आणि हा बघू शकता ते डोंगरीपाडा ना, हा डोंगरपाडा गाव आहे खाली. आणि हे तो डोंगरपाडाचा एक तलाव आहे, डॅम आहे छोटासा. आणि ते कोणतं आहे, तो माथेरानचा डोंगर आहे ना, तो माथेरानचा डोंगर आहे मित्रांनो.
कर्जत माथेरान बदलापूर.
हा कर्जत माथेरान. हा तो तिकडे ते मलंगगड आहे काय समोर?
बदलापूर.
हा हा तो मलंगगड वगैरे दिसते तिकडे. आणि बघा आपला हे निसर्गरम्य रायगड जिल्ह्यामधला कर्जत तालुका. आता आपण वरती जाणार आहोत, बघू तुंगीवर किती टाईम लागतो जायला. आणि निसर्गरम्य इकडे छोटासा धबधबा. आणि दिघे दिघे दादा भेटले, त्यांना वरती घेऊन चाललोय स्कूटीवरती. हॅलो घेतलं ना. तेव्हा मित्रांनो, इथे वरती आल्यानंतर मस्त गाई गुरं वगैरे मस्त चरताय, त्यांच्या मागे कोणी चारणारा कोणी गुराखी वगैरे दिसत नाही. चला आम्ही आता वरती स्कूटी आणलेली, स्कूटीने बघू कुठपर्यंत जातोय. डोंगरपाड्यावरून आम्ही स्कूटी घेऊन आलो वरती. चालेल, आणि असा रस्ता आहे मित्रांनो. आपण त्या एक तिथे स्कूटी पार्क करून आता अशा रस्त्याने इकडे तुंगी वाडी इकडे वस्ती आहे, त्या वस्तीवर चाललो आहे. हा रस्ता पुढे स्कूटी जात नाही, त्याच्यामुळे आपण आता गडाच्या पायथ्या जवळच आहोत, खालीच आहेत. आणि चला तर आपण आता तिकडे जाऊ, कशा पुढे रस्ता बघू. हा अशा पुढे आल्यानंतर असं गावातून रस्ता आहे मित्रांनो वरती जायला किल्ल्यावरती. शौर्य पाटील चाललेले पुढे. हा इकडे किल्ला. मित्रांनो, आपण गावात आल्यानंतर ही आपली रायगड जिल्हा परिषद शाळा आहे, प्राथमिक शाळा तुंगी. कितीपर्यंत आहे शाळा ही?
चौथीपर्यंत, पण विद्यार्थी नाही.
चौथीपर्यंत शाळा आहे, पण सध्या विद्यार्थी नाही म्हणते काका. <laughs> दोन विद्यार्थी आहे.
दोन विद्यार्थी.
आणि हे मंदिर आहे, शौर्य सँडल काढून आतमध्ये जा ना. मित्रांनो, श्री तुंगमाता प्रसन्न हे तुंगमातेचं मंदिर आहे. शौर्य पाटील दर्शन घेत आहे. आणि हे बघा, हे गडाचे गडमाता तुंगमाता हे वैगी. हे बघा, इथे वाघोबाचं पण एक शिल्प आहे, देवीचं पण शिल्प आहे. आणि इकडे शिवलिंग आहे. हे इकडे नागोबाचं आहे, हे दाखवलेले आहेत प्रतिमा. हे छोटासा नंदी पण आहे, दीपमाळ.
जुनं मंदिर आहे हे आतमधलं. हे वरचं जीर्णोद्धार केलेलं आहे वरती ह्याच्यामध्ये, पण हे जी मूर्ती आहे ती परत. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर आपण वरती इकडे जायचं, शिंदीच्या झाडापासून वरती जायचं आपल्याला. आणि वरती हा किल्ला आहे आपला. हा मागचा नजारा बघू शकता मित्रांनो. चला 3:30 झालेले आहेत. हा रस्ता आहे वरती जाण्यासाठी. ही अशी वाट आहे मित्रांनो, अशा वाटेने आपल्या वरती जायचं आहे. पाऊस नाही त्याच्यामुळे गरम होत आहे. गडाच्या अशा हा पायथ्या पायथ्याने खालून रस्ता आहे आपल्या वरती जाण्यासाठी. आणि हे खाली तुंगवाडी गाव आहे. हा परिसर तिकडे बघा छोटे छोटे धबधबे आहे, ते वरती डोंगरावरून कोसळत आहे, मोत्याच्या माळेसारखे दिसत आहे. आणि हा ढग त्या खोलदरीमध्ये उतरताना. मित्रांनो आपण वरती चालत आल्यानंतर आपल्याला हे समोर असे एक टावका आहे, तरी ते सिग्नल वगैरे केबलसाठी ते लावलेले बघा ते. आणि हा बघा हा निसर्ग परिसर या साईडनं बघा पूर्ण ढगामध्ये ढग, डोंगर, दरी, सह्याद्री आपला. आणि आपला तिकडे ते कोथळीगड आहे. आता किल्ले आपण बघू, वरती जाऊ आता. हा आपण चाललो आता किल्ल्यावरती. शौर्य पाटील पुढे गेलेले ते बघा ढग कसे चालले वरती, बघा कसे तरंगलेले आहेत. हा सगळा किल्ल्याचाच परिसर आहे मित्रांनो. ते तिथून इथपर्यंत हा किल्ल्याचा परिसर आहे. शौर्य पाटील गेले वरती आणि सूर्यनारायण वरती बघा कसा चमकतोय. आणि हे समोर ते आपले काका बघा किती कडीला ते ढोरं चारताय बघा, रिक्स किती रिस्क घेत आहे. हा असा छोटा किल्ला आहे. वरती आता जवळपास 100 वरती आलो आहे. वरतीच आहे ना इकडे किल्ला, वरच आहे ना किल्ला. किल्ला जायला वरती सरळ. ह्या साईडला काय तिकडे काय नाही का? हा समोर कोथळीगड आहे ना समोरचा. हा हा. आणि हा कोणता डोंगर आहे तिकडे? सावळा आहे का? हा धबधबा कोणता आहे? हा धबधबा रामकंडा. आणि ही नदी कोणती? उल्हास नदी का खाली?
हे हिचं नाव काय आहे? हा हा हा, चला वरती जाऊ आपण. गडावरती ते बघा, हे अवशेष म्हणजे ते खोबणे होते. हे बघ, ह्या खोबण्या अशा खोबण्या केलेल्या आहे. म्हणजे हा मार्ग असेल रस्ता. इथे वस्ती होती वरती. ह्या टेहाळणी बुरुज होता किल्ला, अपरिचित किल्ला आहे. जास्त याची व्हिडिओ वगैरे काही माहिती वगैरे कमी प्रमाणात आहे. हे रस्ता हा रुळलेला नाही का राबलेला नाही, काय मळलेला नाही, कारण की कमी इकडे येतात, त्यामुळे हा गवतानी सगळा वेढलेला आहे रस्ता. बरोबर आपल्या शोधत शोधत जावं लागतं. हे गवत पूर्ण शौर्याच्या हाईटच्या जवळपास आहे. आपल्या गड किल्ल्याची हीच दुरावस्था आहे. आपला इतिहास आपण जतन केला नाही, त्यामुळे आता आम्ही आपला इतिहास, गड किल्ल्याचा इतिहास लिहिता येत नाही, म्हणून आता हा मोबाईलद्वारे यूट्यूबला शेअर करतो, पाठवतो. आपलं एकच काम आहे, आपले जे यूट्यूब गड किल्ल्याची माहितीवर व्हिडिओ येतात त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्राला पाठवा. आणि या वेगळे इथे ह्याच्यात गवतामध्ये हे पाण्याचा टाका आहे बघा, दाखवलेला बोर्ड. हे इथे हे पाण्याच्या टाक्याचा बोर्ड दाखवलेला आहे. गवत वाढलेलं आहे आणि इथे पाण्याचा टाका. एक मिनिट मित्रांनो, ह्या अशा इथे पाठीपासून आपण आल्यानंतर इकडे आपल्याला हा हे दिसतं बघा पाण्याचा टाका. हे मित्रा बघा पाण्याचा टाका दाखव. इथे पाण्याचा टाका आहे, छोटासा पाण्याचा टाका आहे.
पण याच्यामध्ये पाणी नाही पिऊ शकत आपण.
आणि ह्याच्यातलं हे पाणी पिऊ शकत नाही, कारण की हे पाणी शेवळलेलं आहे, हिरवगार झालेलं आहे पाणी, हे असं हिरवगार झालेलं. पण ह्या गडावर ह्या गडावर वस्ती होती, ह्या गडावर वस्ती होती, त्याचं जिवंत म्हणजे इथे पाण्याचा टाका. हा टेहाळणी बुरुज जरी असला, छोटा किल्ला जरी असला, पण इथे वस्ती होती, मावळे वगैरे राहत होतात, म्हणून हे पाण्याच्या टाक्याची सुविधा केलेली आहेत. आणि हा बघू शकता इकडचा परिसर. आणि इथे बघा शौर्य, तो दिसतो ना, तो आपण गेलेलो होतो, तो कोतळीगड आहे. तो कोतळीगडचा बुरुज दिसतोय आपला, ते पूर्ण डोंगर दिसतोय. हे बघ कसा ढगवरती येतोय बघा, आम्ही ढगात आलो, ढगात. <laughs> आणि आपण आता हे पाण्याचा टाका बघून समोर चाललोय. हे आपला भगवा ध्वज इथे समोर दिसतोय. आणि मित्रांनो, आपण पाण्याचा टाका बघितल्यानंतर असं बघ काय वातावरण होतं, 2 मिनिटात वातावरण चेंज, पूर्ण आम्ही ढगात गेलेलो आहेत. आणि हे बघू शकता आपली भगवी पताका छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे प्रतीक इथे आपण बघू शकतो. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. हे बघ इकडे पूर्ण ढग. हे बघ, हे बाजू ही बघा, इकडे दगडाची ही शिळा किती मोठी आहे, म्हणजे नैसर्गिकच त्याला तटबंदी तयार झालेली आहेत. हा छोटासा बुरुज आहे, टेहाळणी बुरुज, आणि अपरिचित किल्ला आहे. ह्या इकडे मस्त फुलं फुलं फुले आले. आणि हा बघा ढग, आता ढगात आलेला आम्ही शौर्य. <laughs> पूर्ण तिकडचं ते कोथळी किल्ला पूर्ण झाकला गेला आहे ढगाने, पूर्ण त्याच्यावरती पट्टा टाकून दिलेला आहे, त्याच्यावर आच्छादन केलंय, चादर पसरलेली शौर्याची.
आणि हा तुंगीगडचा टेहाळणी बुरुज आहे. टेहाळणी इथे फलक लावलेले आहेत. टेहाळणी बुरुज हे बघा, हळू सावकाश. आणि हे इथे बघा, ह्याच्यात इथे खोबणे दाखवले आहेत. हे म्हणजे इथे खोबणे म्हणजे हा किल्ला इथे वापरत होता, सैनिक मावळे इथे होते, याचा उपयोग केला जात होता. छोटासा हे खोबणे इथे हे बघू शकता, थोडंसं इकडे मस्त छोटीशी. आणि हे बघा, हा हे पूर इथे बोर्ड फुट तुटलेला आहे. आणि ह्या साईडला पण आपण बघू शकतात मित्रांनो, सह्याद्रीचा हा अलग वेगळा रूफ, सगळा ढगात. शौर्य पाटील मित्रांनो, शौर्य मस्त इथे गडावर आनंद घेतोय. पूर्ण आम्ही ढगात आलेलो आहे आणि टेहाळणी बुरुजावरून आम्ही निगराणी करतोय. आम्ही तुम्हाला काही दाखवू शकत नाही, ह्या बाजूचं काही दाखवू शकत नाही. इकडे तुंगवाडी गाव आहे, सगळं ढगात आहे. ह्या साईडला थोडं इकडे थोडं मोकळं आहे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, ती खाली वाट आहे. हा हा म्हणजे गडाचा टेहाळणी बुरुजाचाच भाग आहे ह्या साईडला पण. आणि हे त्या साईडला बघा ती नदी तशी नदी दिसते मित्रांनो. आपण त्या साईडला आलेलो आहे तिकडून. आणि हा कोथळीगड पूर्ण ढगात गेलेला आहे. हा परिसर टेहाळणी बुरुज छोटासा किल्ला आहे, अपरिचित किल्ला आहे. टेहाळणी बुरुज म्हणून याचा उपयोग केला जातो, टेहाळणी दुर्ग म्हणून याचा उपयोग केला जातो. तुंगवाडी किल्ला याचं नाव आहे, अपरिचित आहे. आणि मित्रांनो, आपल्या गड किल्ले आपणच संवर्धन केले पाहिजे, आपणच ते दाखवले पाहिजे.
मित्रांनो, आपण आज गड किल्ल्यावर ह्या तुंग किल्ल्यावरती आलो होतो. तुंग किल्ल्यावर आम्ही आपला आणला आहे छोटासा आपला हा खाना खजाना. फुटाणे आहे, बदाम आहे, पिस्ता आहे. चला तर खाऊ या गडावर. जसे मावळे ह्या गडावरती न्याहारी करत असेल, इथे कांदा भाकरी ठेचा खात असेल, मस्त वाटत असेल असं आपण चला आपण मस्त इथे आता हे न्याहारी करू आपली छोटीशी. घरून आम्ही जेवण करून आलो होतो, पण आता भूक लागलेली आहे. तर चला मित्रांनो, आता या नाश्ता करायला, चणे फुटाणे खायला या, काजू बदाम खायला या. चा शौर्य खातोय. चला मित्रांनो, घे शौर्य. कसं आहे, मस्त वाटतं ना? छत्रपती शिवाजी महाराजांसोबत खायला भेटलं नाही, पण त्यांच्या गडा किल्ल्यावर आम्ही येऊन असा आनंद घेतोय. तुम्ही पण आनंद घेऊ शकतात. आपल्या आसपास परिसरात जवळपास किल्ले असतील किंवा ऐतिहासिक ठिकाण असेल, त्या ठिकाणी जा, मजा करा. तिथे जाऊन आपला हा छोटासा व्हिडिओ बनवा आणि आपल्या मुलाबाळांना ते गड किल्ले असेल, ते ऐतिहासिक ठिकाण असेल, ते दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि तो आनंद गगनात मावत नाही, म्हणजे तो आनंद आपल्याला व्यक्त करतात नाही. म्हणून मित्रांनो, गड किल्ले किंवा ऐतिहासिक ठिकाणं, आपल्या महाराजांच्या समाधी असेल, जन्मस्थळ असेल किंवा महामानवाच्या महामातेचे जन्मस्थळ असेल, त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी भेटा, त्या ठिकाणी जाऊन दोन घास खा किंवा तिथे जाऊन ती माती आपल्या कपाळी मस्तकी लावा आणि ती माती वाटलंच तर घरी घेऊन जा. आम्ही प्रत्येक गड किल्ल्याची आणि चांगल्या अशा महापुरुषाच्या जन्मस्थळाची माती आम्ही घरी घेऊन जात असतो आणि तिथं ते त्या मातीचं आपण दर्शन घेतो, पूजन करतो. असंच आपल्या मुलाला संस्कार भेटले पाहिजे. आणि जोपर्यंत आपण गड किल्ल्यावर जात नाही किंवा त्या ऐतिहासिक स्थळावर जात नाही, आपल्याला ते महत्त्व कळणार नाही. तर तुम्हाला परत विनंती की आपल्या मुलाला सुट्टी दिवशी आसपास परिसरात आपल्या फिरवा. जय जिजाऊ, जय शिवराय. या मित्रांनो खायला. धन्यवाद. मित्रांनो, आपण आज तुंगवाडी गावामध्ये वरती चालत आलो. 3:30ला आपण ट्रेक सुरू केला. अर्ध्या घंट्याचा ट्रेक आहे. शौर्य पण सोबत होता आणि छोटा ट्रेक आहे, छोटा किल्ला आहे. टेहाळणी बुरुज होण्याचा त्यावेळेस वापर केला जात होता. इथे फक्त काही जास्त आवश्यक नाही. एक छोटंसं पाण्याचा टाका आहे, खाली तुंग मातेचा मंदिर आहे. मंदिर आणि छोटंसं आपला हा टेहाळणी बुरुज, इथे पाण्याचा टाका आणि छोटे छोटे आपले खोबणे केलेले आहेत. त्यावेळेस मावळ्यांना इथे ह्या बाजूबाजूच्या परिसरावर निगराणी करण्यासाठी हा टेहाळणी बुरुज म्हणून उपयोग केला जात होता. चांगला वाटलं या किल्ल्यावर आलो, मस्त नैसर्गिक सौंदर्य आयताने आम्हाला गरम होतं आणि आता पूर्ण आम्ही ढगात आहोत. ते दाखव शौर्य, पूर्ण हे ढग. आणि आपण आता हा आपला व्हिडिओ तुम्हाला हा किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही आपले गड किल्ले या माहिती बघणार नाहीत, आपला इतिहास मावळ्याचा, महाराजांचा हा इतिहास तुमच्यापर्यंत जाणार नाही आणि इतर भारतात किंवा भारताच्या बाहेर हा इतिहास जाणार नाही. त्यासाठी आपल्या पद्धतीने जसा होईल तसा पद्धतीने आपला हा व्हिडिओ आपण शेअर करत राहा. आपले महाराजांचे 350 किल्लेच आहेत, पण असे अनेक किल्ले आहेत, 4000 5000 किल्ले आहे आपल्या भारतात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ते किल्ले आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर म्हणून कृपया करून जे जे व्हिडिओ आपण करतो त्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन बेल दाबायला विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओ भेटू, तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय हिंद, जय भारत.
जय शिवराय, महादेव, जय, जय, जय भारत.
चला मित्रांनो.